जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात सगळ्यांना. तर आज एकोणीस ऑगस्ट आणि मंगळवार आहे, सॉरी मंगळवार आहे. तर साडेनऊ वाजलेले आहेत. तर बघूया आज करूया आणि बघूया कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अर्निंग कसं काय होऊ शकतं ते. चला तर मग लॉग इन करूया न टाइमपास करता.
तो करना, परेशान हो गए हम लोग ढाई साल से।
तर आपण एक गुरुद्वारा चौकातून तीन किलोमीटरला एक्क्याण्णव रुपये देणारे ट्रिप उचलली होती, पण मला वाटतं ते कस्टमर स्टँडच्या रिक्षातून गेलेलं आहे, कारण माझ्या समोरून म्हणजे मोबाईल हलताना बघितला मी, म्हणजे लोकेशन कस्टमरचं लोकेशन दाखवतो ना, ते हलताना बघितलं आणि रिक्षात बसलेली. पण आपण असं सहसा कोणाला बोलू शकत नाही की बाबा तुम्ही बुक केले का, मग त्या रिक्षात का जाता. तर आपल्या हातात काय आहे, फक्त वाट बघणं. आता पाच मिनटं झाली की कॅन्सल करू.
Five minutes later.
तर हीच ती ट्रिप आहे बघा मित्रांनो. आता एम्पायर इस्टेट पण दाखवतंय, खाली निगडी पण दाखवतंय, काय ॲड्रेसचा पण प्रॉब्लेम यायला लागला उबेरमध्ये. आणि कस्टमरला लोक आपण I have arrived message पाठवतो, तो पण जात नाही आहे, बहुतेक पोचतच नाही आहे कस्टमरला. तर रेंज इश्यू असू शकतो, पण काय करणार शेवटी. आता ही कॅ ट्रिप कॅन्सल केल्यावर आपल्याला दुसरी ट्रिप भेटेलच, पण वाट बघू आता. आणि विशेष म्हणजे कस्टमर पण कॅन्सल करत नाही आहे बघा ना, की ड्रायव्हर आलाय येऊन थांबलाय की त्याचं काहीच नाही, स्वतः तरी कॅन्सल करतो, दुसऱ्या रिक्षाने गेली बाई, अवघड आहे सगळं. तर पहा मित्रांनो, आपण राजू कॉलनीमध्ये रेणुका वृंदावनच्या समोर थांबलेलो आहे. ट्रिप पडली आपल्याला इथून. तर हा जो रोड आहे ना बंद झालाय बघा तो, म्हणजे काम चालू आहे तिथलं, खूप प्रॉब्लेम होतोय. आता मी पलीकडच्या साईडला होतो, मला पिकअप करायला फार कुठून कुठून आलो मी राव, आणि नशीब ते पोरांनी कॅन्सल नाही केली. पण काय माहिती येतंय का नाही, कधी वर्ष लागते वाटतं ते पुलाचं काम व्हायला. तर तुमच्या भावाने कंटिन्यू आठ ट्रिप मारलेले आहेत उबेरला आणि चारशे बहात्तर रुपये झालेले आहेत. तुम्ही मारले का कधी कंटिन्यू आठ मार, थांबायचंच नाही बिलकुल. बघा आता पण ट्रिप पडतीये, बघूया कुठली येते.
हो अंडरवर्ल्ड में जिक्रा यारां के नाम का।
तर कंटिन्यू आठ ट्रिप मारायचं कारण सांगतो तुम्हाला, रेट चांगला होता आणि ट्रिप आपण पटपट पट पडत होत्या, म्हणलं कशाला थांबायचं. तर अजून पण पडतीये ट्रिप, पण एक पॉईंट एक किलोमीटर डेली आपण पिकअप करणार आहे. मी आज नको म्हणतो एवढं लांब कशाला जायचं, कारण ट्रिपा जास्त असल्यावर असा माज येतो माझ्यासारखा. म्हणलं जाऊ द्या, एक पॉईंट एक किलोमीटर घ्यायला जायचं आणि तिथून पी एन जी चिंचवडमध्ये सोडायचं, बावन्न रुपये भेटणार आहेत. तीन पॉईंट दोनला बावन्न रुपये. थांबूया थोडा, पिकअप कमी असलं पाहिजे.
दहा ट्रिप मारून आलोय आपण शाळेवर. आता शाळेतून मुलींना घेतो, घरी जातो, परत एक तासभर काम करण्यासाठी परत बाहेर येतो. तर दहा ट्रिप मारलेल्या आहेत आणि बिझनेस झाला आहे जवळजवळ पाचशे ऐंशी आणि एक सहाशे साडेसहाशेचा झालेला आहे. तर अजून तीन ट्रिपा मारल्या तर सातशे आठशे रुपयेपर्यंत जायला पाहिजे अशी अपे अपेक्षा आहे आपली. आणि मग समजा तेरा जरी ट्रिप झाल्या एक वाजेपर्यंत, मग राहिलेल्या नऊ दहा ट्रिप आपण कशाही मारू संध्याकाळी चारच्या नंतर. तर पाऊस मस्त एकदम पडतोय. आता अजून चार पाच दिवस तरी असा पाऊस पडेल असे अंदाज आहे हवामान विभागाचे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्यापैकी टी व्ही एस, आता मी सगळ्या गाड्या चालवल्या आहेत, टू स्ट्रोक असू द्या, आता मी चालवतोय, फोर स्ट्रोक चालवली, टी व्ही एस चालवली, ठीक आहे. तर सगळ्यात पावसात सगळ्यात जास्त गाडी बंद पडण्याचं जे आहे ते टी व्ही एस आहे. तर कारण त्याची सिस्टमच तसं आहे, आतमध्ये प्लगला पाणी लागतं लगेचच, आणि त्यानंतर मग फोर स्ट्रोक, टू स्ट्रोक सहसा गाडी बंद पडत नाही. हां, पण तुम्ही लयच माज केला पाण्यातून, कशा पण खड्ड्यातून घातली गाडी पाणी, तर बंद पडू शकते. पण तुम्ही टी व्ही एस जर गाडी असेल तर तुम्ही त्याला प्लग पूर्ण प्लास्टिकने कवर करू शकता, तुम्ही करू शकता डोकं लावून जर केलं, नाहीतर फिटरकडे जावा, फिटरला सांगा गाडी बंद पडते पावसाळ्यात, तर ते करून द्याल, सेटिंग करून देईल तो व्यवस्थित, बंद नाही पडणार. आणि तुम्हाला सांगतो, ह्या पावसात तुम्ही गाडी फास्ट चालवली, एखाद्याच्या अंगावर गाडीवर म्हणजे एखाद्याच्या अंगावर पाणी पडलं, तो मुलगा कॉलेजला जात असेल, मुलगी असेल शाळेत जात असेल, इकडे जात असेल, तिकडे जात असेल, तर तो तसं नका करू मित्रांनो, एकदम हळू गाडी चालवा पावसाळ्यात. समजा तुमचा ब्रेकच लागला नाही तर तुम्ही काय करणार ना पावसात, त्याच्यामुळं पावसाळ्यात एकदम हळू गाडी चालवायची, खड्ड्यात जरी आदळलं तरी जास्त नुकसान व्हायला नको. तर एवढंच करू शकता मित्रांनो तुम्ही. तर मला दोन कस्टमर आता बॅक टू बॅक खूप चांगले भेटले. चांगले म्हणजे कसं सांगतो तुम्हाला, वालेकरवाडीत मी गुरुद्वारा चौकात होतो, वालेकरवाडीतून ट्रिप पडली आयनॉक्सचे, आयनॉक्स चिंचवड. तर मी गेलो कस्टमरच्या पिकअप लोकेशनवर. तिथे गेल्यावर कस्टमर बसला ना गाडीत, मला म्हणतोय ओलाचा काय प्रॉब्लेम आहे का? कस्टमर म्हणजे ट्रिप उचलून कॅन्सल करतात ते लोक. मी म्हणलं काय मला मला काय माहीत नाही, कारण ola आपण चालवत नाही आज, तर आपल्याला काही त्याचं काही माहीत नाही. उबेरला म्हणला पंधरा वीस रुपये जास्तच दाखवतात ते ना. मला नक्की मग कळलं, म्हटलं हे ola का बुक करतंय, कारण हे uber आज महाग दाखवते म्हणून. ठीक आहे चला म्हटलं, ओ टी पी टाकला पुढं, भाईनी डायरेक्ट सिगरेटच काढली रिक्षातच. तर मी त्याला बोलणारच होतो, थोडक्यात इथपर्यंत आलो होतं माझ्या, कारण आपली सी एन जीची गाडी आहे मित्रांनो. समजा गॅस बीस लीक असेल कुठं आणि गाडी डायरेक्ट ह्या सिगरेटमुळं पेटलीच, तसं असं पेटत नाही पण पेटलीच तर काय करायचं सांगा. मग काय ह्याच्या सा साठ सत्तर रुपयासाठी ह्याच्या आपण ह्याचा सिगरेट पिणं आणि हे वास एकतर हा सिगरेट पिणार, त्रास आपल्याला, ठीक आहे. परत रिक्षामध्ये तो त्याचा वास बीस बसणार, ठीक आहे, सिगरेटचा. दुसरा कस्टमर आला तरी त्याला तो आपली कंप्लेंट टाकणार, कारण रिक्षातून वास येतो, असं होणार तसं होणार. तर ह्या कस्टमरला जर मी काय बोललो असतं, ह्याने टाकले असते आपल्याला स्टार, नाही तर काहीतरी, आणि टाकणारच तो, कारण मी त्याला बोललो चांगल्या भाषेत. मी त्याला म्हणलं साईडला येऊन बसा म्हणलं, तुमचा ज्या सिगरेटचा वास आहे ना अख्ख्या रिक्षात गोवामध्ये बसणार जाऊन. आणि बसला साईडला, तिथं गेल्यावर म्हणतोय ह्या गेटला नाही त्या गेटला सोडा, त्या गेटला नाही तिकडच्या गेटला सोडा. ठीक आहे, मी गेलो तिकडं, सोडलं बिडलं, जे आहे ते पैसे घेतले आणि धन्यवाद म्हणलं बाबा. आणि कंपनी अशा कस्टमरसोबत काहीच करत नाही मित्रांनो. आपल्याला फक्त सांगायला असतं की बाबा तुमच्यासोबत ड्रायव्हरसोबत जर कस्टमरने चांगलं बिहेवियर केलं नाही तर कंपनी ॲक्शन घेते, पण कस्टमरच्या विरुद्ध सहसा कंपनी ॲक्शन घेतच नाही, रेअर केसेसमध्ये घेते फक्त बरं का मित्रांनो. तर त्याच्यामुळं काही फरक पडत नसतो कस्टमर लोकांना. हे असे कस्टमर असतात. आणि हे दुसरी केस, आता मी हे जी ट्रिप आणली होती चाफेकर चौकातून आयनॉक्सच्या, आयनॉक्स नाही हे काय शुभश्री रेसिडेन्सीला सोडले. आता ह्या लेडीजनी लोकेशन टाकले रोडवरचं. आता पाऊस आहे बरोबर, ठीक आहे, मी तिला आतमध्ये सोडतोय, आतमध्ये सोडायला लावलं, सोडलं पण मी इथं नाही, थोडा पुढे घ्या, पाऊस येतोय ना. अरे काय रिपरिप पाऊस पडतोय थोडा, अशी किती भिजली असते, पर लिफ्ट पैसे घेतलं राव मला. काय म्हणलं जाऊ दे, काय आपलं कामच असं आहे कस्टमर सर्व्हिस, काय करणार शेवटी. चला, असे अनुभव येतात. तुम तुम्हाला अनुभव येतात का? तुमच्या गाडीत कोणी सिगरेट पिले तर तुम्ही काय करता? मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. सिगरेट पिल्यावर तुमच्या गाडीत तुम्ही काय करता? पिऊन देता का उतरवता खाली कस्टमरला, का नका पिऊ सांगता? सव्वा तीन वाजलेले आहेत आणि आपण आता लॉग इन करतोय. तर सकाळी आपण बारा ट्रिप मारल्या होत्या, आता बघूया बाकीच्या दहा ट्रिप मारायच्यात आपल्याला, आणि दहा ट्रिप मारून बिझनेस किती होतोय ते बघूया. तर पाऊस काय थांबायचं नाव घ्याय नाही, तर बघू <laughs> ट्रिप पण तशा पाहिजे आणि रेट पण तसा पाहिजे, तर मजा येईल काम करायला. चला, तर सी एन जी भरायला आलेलो आहे आपण रावेतमध्ये, आणि आता आपला भरपूर वेळ जातोय असं वाटतंय, कारण मोठी लाईन आहे. तर या रिक्षाच्या लाईनमध्ये दोन तीन टेम्पो लावलेत, ते का लावतात काय माहिती बाबा. तुमची वेगळी लाईन आहे ना बाबा, चार चाकीची गाडी म्हणजे चार चाक्याच्या गाड्या त्यांची वेगळी लाईन असते, रिक्षामध्ये कशाला लावतात काय माहीत. पाच ते सात मिनिटं झालेत कस्टमरच्या लोकेशनवर येऊन, कस्टमरचा काय पत्ता नाही, काय माहीत कधी येत आहे, एवढ्या पावसात येतोय. तर आपल्याला ही एकविसावी ट्रिप आहे, त्याच्यानंतर फक्त एक तर फायनली आपलं सात वाजता टार्गेट पूर्ण झालेलं आहे. बावीस ट्रिपा मारलेल्या आहेत, अडीचशे इन्सेंटिव्ह घेतलेला आहे. तर अशा रीतीने आपला टोटल अर्निंग आजचं झालेलं आहे. हे साडे सोळाशे रुपये झाले जे उबेरला आपण केले होते आणि एकशे साठ रुपये असे ऑफलाईन केलेले आहेत. तीनशे साठचा सी एन जी भरलेला आहे आणि जे राहील ते आपलं प्रॉफिट आहे. आणि खूप मेहनत घेतली आज आणि पावसामुळे एवढं अक्षरशः तुम्हाला दाखवतो मी, माझी पॅन्ट पूर्ण ओली झालेली आहे. ओली म्हणजे कसे, आता ह्या आरशात जे पाणी आहे ते पावसाचं ते सगळं पायावर जाते माझ्या, अख्खी पॅन्ट ओली आहे खालून गुडघा वगैरे सगळं. तर कणकणी येते, पूर्ण अंग दुखतंय, बस एवढंच होतंय. तर एवढं काम झालेलं आहे, पण म्हणजे हे नाही आहे ते, अक्षरशः थकलेलो आहे मी खूपच, सत्कारणी नाही आहे ते काय, म्हणजे अंगाला लागणारं असं काम नाही आहे. त्यामुळं ठीक आहे, चला, काय रडण्यात काय अर्थ नाही आहे. ओव्हरऑल काम ठीकठाक झालं आहे, चांगलं झालेलं आहे. तर इथपर्यंत ब्लॉग आपला कसा वाटला, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.